पोटनिवडणुकीला आवताडे आणि परिचारक एकत्र होते तुमच्या विरोधात, मात्र आता अं, तसं चित्र नाही, तर त्या दोघांमध्ये मतभेद झाले. तर ह्या सगळ्या घटनेकडे तुम्ही कसं बघताय?
नाही, मी यापूर्वीच सांगितलं होतं, मुळात ज्यांना लोकप्रतिनिधी किंवा आमदार ज्यांनी केलं आणि त्यांच्या स्टेटमेंटवरून, त्यांच्या बोलण्यावरून ज्यांनी मदत केली, ज्यांनी इथपर्यंत पोहोचवलं त्यांच्याबद्दल तुम्हाला आत्मीयता आणि हे जर दिसत नसेल तर या गोष्टीचा पश्चाताप भविष्यकाळात होईल म्हणून मी यापूर्वीच अगोदर माझ्या त्या ठिकाणी वेगवेगळ्या स्टेटमेंटमधून सांगितलं. तो पश्चाताप त्या ठिकाणी त्यांना दिसून आलेला आहे. ते त्यामध्ये भविष्यकाळात दुरुस्त करतील हेही सांगितलं होतं. ते नक्की येणाऱ्या विधानसभेत ते दुरुस्त करतील.
एम I D सीला मंजुरी मिळाली या प्रश्नावर तुम्ही कसं बघताय?
एम आय डी सीच्या बाबतीत देखील जसं तिथल्या आमच्या शेतकऱ्याच्या चोवीस गावच्या पाण्याच्या योजनेबाबतची चाललेली फसवणूक आहे त्या बाबतीतच ते आहे. आज जमीन याच्या बाबतीत हा या एम आय डी सीची मान्यता त्या ठिकाणी मिळालेला तो जी आर आहे. मात्र इथून पुढच्या काळात त्याच्या बाबतीत काय गोष्टी घडतायत, काय होतंय, शेतकरी आणि तिथल्या लोकांचं काय म्हणणं आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करून एम आय डी सी व्हावी ह्या मताचा आम्ही त्या ठिकाणी अनेक वर्षापासून प्रयत्न करतोय. होणार असेल तर आम्ही त्या गोष्टीचं स्वागत करू, पण निवडणुकीपुरतं काहीतरी जुमला आणून करणार असाल आणि लोकात आमच्या तरुणात जर दिशाभूल आणि अफवा पसरवणार असाल तर हे त्या त्यावेळी आम्ही उघड करू.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.